नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी अर्धी वाटी तांदळाची कणी अर्धा तास भिजत ठेवलेली होती. जर तुमच्याकडे तांदळाची कणी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात तांदूळ घेऊन मिक्सर चालू बंद करून त्याची कणी बनवून घेऊ शकता. तर आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. आपण नेहमी नाश्त्याला पोहे, रवा बनवतो, तर नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं बनवले की सर्व आवडीने खातात. तर इथे मी पाव चमचा जिरे पण टाकलेले आहे. आपण बाजारातून तांदूळ आणतो तर ते चाळल्यानंतर पण आपली कणी उरते, तर ती वाया पण जाणार नाही आणि अशा प्रकारे छान नाश्ता पण होईल. तर इथे मी चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून टाकल्या. आता ते आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण इथे थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित एकदा परतवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे, याने खूप छान टेस्ट येते. तर 1 मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि मी चणा डाळ ही 3 तास भिजत ठेवलेली होती. तर आता इथे मी भिजलेली चणा डाळ टाकणार आहे. याच्यामध्ये आपल्याला मसाला आणि हळद हे दोन्हीही वापरायचं नाही आहे. तर आता इथे मी भिजलेली चणा डाळ टाकून घेतलेली आहे आणि मी 3 तास शेंगदाणे भिजत ठेवलेले होते. तर आता भिजलेले शेंगदाणे पण आपण टाकून घेऊ. आता आपल्याला हे 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर ओल्या नारळाचा किस किंवा मग सुकलेल्या नारळाचा किस टाकला तरी चालेल. मी इथे एक छोटी वाटी भरून खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, सुकलेला नारळाचा किस आहे तो. तर आता हे देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तांदळाची कणी टाकायची. तर हे पण आपल्याला व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की एकदा ह्याच पद्धतीने बनवून बघा, खूपच छान लागते. तर आता इथे मी पाणी टाकलेलं आहे. मी अर्धी वाटी कणी भिजत ठेवलेली होती, त्याच्यासाठी मी अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. तांदूळ भिजलेले असल्यामुळे आता इथे पाणी कमी लागणार आहे. तर आता हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
तर आपल्याला आता इथे 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही कणी शिजवून घ्यायची आहे. भिजलेले असल्यामुळे आता याला शिजण्यासाठी वेळ खूप कमी लागेल. तर 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कणी ही छान शिजलेली आहे आणि मस्त नाश्ता हा तयार आहे. तर याच्यामध्ये चणा डाळ खोबरं नक्की घाला, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.